हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आज आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. आज मी माझं थोडंसं कामाचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करत आहे की दिवसभर माझं काम मी कशा पद्धतीने करते, त्याचं थोडासा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तोच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण जवळजवळ पाच ते सहा दिवस झाले आपले व्हिडिओ येतच नव्हते. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता आणि माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे आपले व्हिडिओ येत नव्हते. तर आजपासून मी कामाला सुरुवात केली आहे आणि आजच सकाळी हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे आणि तो मी आज अपलोड करत आहे. तर व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चार ते पाच दिवस काम काहीच केलं नव्हतं, त्यामुळे बऱ्याचशा साड्या आणि ब्लाऊज येऊन पडले होते शिवण्यासाठी आणि त्याच्या आधीचे पण ब्लाऊज होते तेही तसेच राहिलेले. मग आज मी सगळ्या साड्या काढल्या आणि सगळ्या साड्या आपल्याला फॉल बीडिंग करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या साड्यांचे ब्लाऊज पीस काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला साडीला फॉल बीडिंग करून घ्यायची आहे. तर मी प्रत्येक वेळेस असंच करते, ज्या वेळेस आपल्याकडे म्हणजे एक सीझन वाईज किंवा सणासुदीला खूप साड्यांची गर्दी होते, मग साड्यांनी खूप पसारा होतो, म्हणून मी काय करते, एका वेळेस दहा ते बारा साड्या फॉल बीडिंग करून घेते, त्यातले ब्लाऊज पीस काढून ठेवते. म्हणजे एका वेळेस साड्या का करून घेतल्या की साड्यांचा पसारा हा कमी होतो, त्या एका जाग्यावर ठेवल्या जातात. आणि त्या त्याच्यानंतर मग जे आपले ब्लाऊज असतात ते मी ब्लाऊज कटिंग करून घेते आणि मग एका वेळेस पाच ते सहा ब्लाऊज कटिंग केले जातात आणि त्याप्रमाणे मग ते दिवसभरात आपण शिवू शकतो. म्हणजे जर तुमची कटिंग केलेली असली तर तुम्ही तो ब्लाऊज कधीही शिवू शकता, कारण कटिंग केलेला ब्लाऊज आपण कधीही शिवू शकतो. पण जर कटिंग केलेली नसली तर मग आपल्याला कधीकधी कंटाळाही येतो कटिंग करायचा. म्हणून काय होतं, मी एकाच दिवशी सगळे ब्लाऊज म्हणजे जसे असतील तसे कटिंग करून घेते आणि मग जसा वेळ मिळेल तसं आपलं शिवणकाम चालू असतं, म्हणजे ब्लाऊज शिव स्टिच करत असते. तर बघा इथे मी सगळ्या ब्लाऊ साड्यांचे ब्लाऊज पीस काढून घेतलेत आणि साड्यांचे किनार, दोन्ही बाजूची किनार एकसारखी करून घेत आहे, कटिंग करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला बीडिंग करायला व्यवस्थित येते. साडींची साडीची किनार आपण व्यवस्थित कटिंग केली सरळ तर आपली बीडिंगही सुंदर येते, एकसारखी येते आणि एका रेषेमध्ये येते. आता मी इथे सगळं साड्या कटिंग करून घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर सव्वीस जानेवारी येत आहे, तर सव्वीस जानेवारीसाठी बऱ्याचशा साड्या माझ्याकडं आलेल्या आहेत, ज्या फॉल बीडिंग करून त्यांचे ब्लाऊजही मला द्यायचे आहेत. तर त्यापैकीच हा एक ब्लाऊज आहे, तो मला आज आज संध्याकाळपर्यंत द्यायचा आहे. तर मी लगेच बसल्या ठिकाणीच हा ब्लाऊज कटिंग करून घेते. म्हणजे ह्या साड्या फॉल बीडिंग करून झाल्या की लगेच मी हा ब्लाऊज शिवून घेणार आहे. तर यासाठी मी पहिले तो कटिंग करून घेते. अस्तरचा ब्लाऊज आहे आणि मी या पद्धतीने कटिंग करते. बघा, डायरेक्ट कपड्यावर माप टाकून घेते. पूर्ण उंची, छाती घेर, कमर घेर आणि मागचा गळा, पुढचा गळा, म्हणजे डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करते आणि त्या पद्धती या पद्धतीने मी ब्लाऊज स्टिच करते. तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ बघा, तुम्हाला बरीचशी माहिती या व्हिडिओमधून भेटणार आहे. आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत की त्यांना या व्हिडिओ थ्रू बरीचशी माहिती मिळेल, शिवणकाम कसं करावं, कुठल्या छोट्या छोट्या टिप्स मिळतील. तर तुम्ही तुमच्या मैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांना शिवणकामाची आवड आहे, ज्या शिवणकाम करतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरू शकतो. तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास शेअरही करा. तर बघा, इथे माझा ब्लाऊज मी कटिंग करून घेतलेला आहे. मी सगळे ब्लाऊज याच पद्धतीने कटिंग करते. कटोरीचा ब्लाऊज आहे हा इथे. तर कटोरीचे मी वेगवेगळे पॅच काढून ठेवलेले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या साईजचे कटोरीचे पाट काढून ठेवलेले आहेत. म्हणजे तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, चाळीस, बेचाळीसपर्यंत, अठ्ठावीसपासून अठ्ठावीसपासून ते बेचाळीस, चव्वेचाळीसपर्यंत मी वेगवेगळ्या कटोरीच्या कटोरीचे साईजचे हे काढून ठेवलेले आहेत, आकाराचे शेप काढून ठेवलेले आहेत. या पद्धतीचं तुम्ही व्हिडिओत बघू शकता. आणि मग अशी मी कटिंग करते का ज्या मापाचं म्हणजे चाळीस मापाचं जर ब्लाऊज असेल तर त्याला चाळीसची कटोरी लावायची, तीस मापाचा ब्लाऊज असेल, तीसची छाती असेल तर त्याला तीस तीसच्या साईजची कटोरी लावायची. म्हणजे अशा प्रत्येक मापाच्या कटोऱ्या मी ह्या पेपरवर कटिंग करून ठेवलेल्या आहेत व्यवस्थित. यामुळे खूप मला फायदा होतो की आपली कटिंग लवकरात लवकर होते, आपल्याला एक्स्ट्राचं कापड इथे जात नाही. आपण जेवढं कापड आणलेलं असतं तेवढ्या कपड्यामध्ये आपल्याला पूर्ण कटोरी कटोरीचा पूर्ण ब्लाऊज कटिंग करून होतो. म्हणजे जेव्हा तुम्ही तीस तीसच्या मापाची कटोरी, तीसच्या मापाचं ब्लाऊज असतं तर मी जास्तीत जास्त इथे पंचावन्न सेंटीमीटरचा अस्तर वापरते किंवा एक विमलचा अस्तर मला पुरेसं होतं, जे ऐंशी सेंटीमीटर असतं. तर याप्रमाणे जर तुम्ही कटिंग केली तर तुमच्या तुमच्या कपड्याचाही खूप कपड्याचीही बचत होते आणि शिवाय तुमचा वेळही वाचतो आणि कमी वेळेमध्ये तुम्ही जास्त ब्लाऊज स्टिच करू शकता, कटिंग करू शकता. जेवढे ब्लाऊज तुम्ही कटिंग कराल तेवढे ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. तर या पद्धतीने नक्कीच तुम्ही कटिंग करून बघा. तुम्हाला खूप सोपी पद्धत मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे आणि मी असे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर शेअर केलेले आहेत जे तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला खूपच फायदेशीर ठरतील. तर बरेचसे कटिंगचे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत जिथे कटोरी ब्लाऊज असेल किंवा प्रिन्स कट असेल किंवा फोर टक्स असेल, वन टक्सचा ब्लाऊजही मी शेअर केलेला आहे. आणि माझी कटिंगची पद्ध पद्धत अगदी सोपी आणि साधी आहे, अगदी कुणालाही जमेल इतकी साधी सोपी पद्धत मी कटिंग कटिंगची दाखवली आहे. नक्की तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा चॅनेलवरती. चॅनेलला नक्की सबस सब सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे बघा माझा पूर्ण अस्तरचा ब्लाऊज मी कटिंग करून घेतलेला आहे आणि आता पहिले मी ह्या साड्या फॉल बीडिंग करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी हा ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर या ब्लाऊजला मागच्या गळ्याला थोडीशी डिझाईन करायची आहे, तर ती त्या ब्लाऊजच्या डिझाईनचा व्हिडिओही मी शेअर करणार आहे, तर तोही तुम्ही नक्की बघा. तो व्हिडिओ आपला उद्या येईल, तर तोही व्हिडिओ बघा. तर इथे बघा आता हे फॉल अस्तर सगळं मी काढून ठेवलेलं आहे. हाही ब्लाऊज मला अर्जंटमध्ये द्यायचा आहे, पण तो कटिंग करायचा आहे अजून. आणि अस्तर फॉल दोरे मी इथे काढून घेत आहे. जेव्हा आपण मशीनवर बसतो, जेव्हा आपल्याला स्टिचिंग स्टार्ट करायचे असते तेव्हा आपल्याला मशीनला दोरा लावावा लागतो. तर मॅचिंग दोरा, मॅ मॅचिंग फॉल हे आपण एका बाजूला काढून ठेवायचे आणि नंतर मग मशीनवर बसायचं. म्हणजे सारखं सारखं आपल्याला उठायची गरज पडत नाही. म्हणजे ज्यावेळेस आपण मशीनवर बसतो त्यावेळेस आपले सगळे मॅचिंग दोरे, मॅचिंग फॉल हे आपण एका बाजूला मशीनच्या जवळच काढून ठेवायचं. तर इथे बघा आता ही माझी हाफ शटरची मशीन आहे आणि ह्यामध्ये मी फॉल बीडिंगही करते आणि मी ब्लाऊजही स्टिच करते, म्हणजे दोन्ही प्रकारची ही मशीन आहे. या आणि हे ही मशीन घेऊन मला जवळजवळ आता सतरा वर्ष झाले आहे, सतरा ते अठरा वर्ष झालेले आहेत आणि मला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. अगदी हाय स्पीडमध्ये चालते मशीन. बरेच जण बोलतात की कंबाईन मशीन असली की शिलाई जरा कमी होते, म्हणजे शिलाईला स्पीड कमी असतो, पण मला काही प्रॉब्लेम नाही आला. ह्या मशीनवर मी दिवसाला पाच ते सहा ब्लाऊज आरामात शिवू शकते आणि मोटर लावल्यामुळे कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही किंवा शिलाई वाकडी तिकडी येत नाही. आपले पार्ट आपण व्यवस्थित जॉईन केले का आपण ह्यावर साधी शिलाई करू शकतो आणि बिडिंग फॉ फॉल बिडिंगही करू शकतो. आणि याच मशीनवर मी वरलॉकही करून देते. तर खूप फायदेशीर ही अशी मशीन आहे माझी.
आणि मला तर खूप फायदा झाला आहे. तर बरेच बरेच लोक असे बोलतात की जर एकाच मशीनवर दोन्ही दोन्ही कामं तुम्ही करत असाल तर तुमचा स्पीड कमी होतो किंवा शिलाई व्यवस्थित येत नाही. पण मला असे कुठलेही प्रॉब्लेम या मशीनमुळे आलेले नाहीत आणि सतरा वर्ष झाले मी या मशीनवर काम करत आहे. अगदी उत्तम प्रकारे काम होतं. तर बघा इथे मी मशीनचे पार्ट बदलून घेतले. साधीशी साधी टीपची मशीन साध्या टिपचा पार्ट लावलेले होते. तर मी आता इथे फॉल बिडिंगला फॉल बिडिंग करायची आपल्याला, तर मी बिडिंगचा दाब बसवला. इथे सेटिंग करून घ्यायची असते आपल्याला, बिडिंगचा दाब बसवायचा आणि शिलाई जी असते आपली ती पा पाचवर आपण ठेवलेली असते, ती पाचवर न ठेवता साडेचारवर घ्यायची. आणि अजून एक पार्टमध्ये मधला एक असतो तिथे एक पण ॲडजस्ट करायचा, जिथे आपण ए झिरोवर ठेवतो ते आपल्याला तीनवर ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सेटिंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपण आपले फॉल बिडिंग करू शकता. तर इथे बघा मी आता प्रत्येक साडीला एका बाजूने बिडिंग करते आणि पदराच्या बाजूला बिडिंग करून घ्यायची आणि ज्या बाजूला आपल्याला फॉल लावायचा आहे त्या बाजूनेही किनारीने बिडिंग करायची आणि मग पा चार ते दोन ते तीन इंच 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 सोडून आपल्याला फॉल लावायचा आहे. तर या पद्धतीने आपण सगळ्या साड्या फॉल बिडिंग करून घेणार आहोत आणि या साड्या मग नंतर मी आमच्या काकूंकडे हातशिलाईसाठी देते, जेणेकरून माझं काम थोडंसं हलकं होतं. आणि मग याच्यानंतर आपण पूर्ण ब्लाऊज कसा मी स्टिच करते ते बघणार बघणार आहोत आणि स्टिचिंगचीही पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही कमी वेळेमध्ये कशा प्रकारे स्टिच करू शकता. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरेल आणि खूप सारी माहिती मी या व्हिडिओतून तुम्हाला दिलेली आहे. तर इथे बघा मी दोन दोन ते तीन साड्या आपल्याला फॉल बिडिंग करून झालेले आहेत आणि मी इथे फॉल बिडिंग करते. तर कोण कोण काय करतं, बिडिंग बिडिंगसाठी किंवा फॉल लावण्यासाठी तंगुसाचा वापर करतो. तर मी इथे तंगुसाचा वापर करत नाही, मॅचिंगच दोरा लावते. आपण जो दोरा आणतो टाइम्सचा किंवा मणीचा जो दोरा आपण आणतो तोच दोरा मी मॅचिंगचा वापरते. म्हणजे जर तुमची व्हाईट साडी असेल तर व्हाईट दोरा वापरते, म्हणजे बॉटम वरच्या बाजूलाही दोरा मॅचिंग लावते आणि बॉबिनलाही दोरा मॅचिंग लावते. अशा पद्धतीने हा दोरा वापरल्यामुळे काय होतं, साडी ताणली जात नाही आणि साडीला फॉल व्यवस्थित लावतो. ज्यावेळेस तुम्ही ह्याचा दोरा वापरता, कसला तंगुसाचा दोरा वापरता, तर त्यावेळेस काय होतं, बिडिंग ही अशी ताणल्यासारखी येते, ती सरळ अशी येत नाही. आणि ती बिडिंग समजा एखाद्या कशामध्ये अडकली किंवा चालताना आपल्या चपलीमध्ये अडकली किंवा आपल्या पैंजणामध्ये अडकली तर ती एक एक टाका जर उसवला ना बिडिंगचा तर पूर्ण बिडिंग ही उसवून जाते तंगुसाची. त्यासाठी का त्यासाठी मी काय करते, आपला साधा दोरा म्हणजे जो आपण ब्लाऊज शिवण्यासाठी वापरतो रीळ, तोच रीळ मी फॉल बिडिंगसाठी वापरते. म्हणजे मग इथे मला काय करावं लागतं, प्रत्येक वेळेस मॅचिंग दोरा लावावा लागतो. म्हणजे बिडिंग बॉबिनलाही मॅचिंग दोरा लावायला लागतो आणि वरतीही मॅचिंग दोरा लावायला लागतो. जर एकसारख्या कलरच्या साड्या असतील तर त्या एका दोऱ्यामध्ये होऊन जातात. म्हणजे आता समजा व्हाईट दोरा आपण लावला आहे तर दोन साड्या व्हाईट असतील तर मग एकदम त्या दोन्ही साड्या व्हाईट करून जातात, होऊन जातात. पण जर समजा एक साडी लाल असेल, एक हिरवी असेल, एक पिवळी असेल तर प्रत्येक साडीला हा मला दोरा बदलावा लागतो. तर मग प्रत्येक साडीला आपल्याला वरच्या बाजूलाही दोरा आणि बॉबिनलाही दोरा भरव तोच लावावा लागतो. मग यामध्ये फॉल बिडिंगमध्ये थोडासा माझा वेळ जातो. जर तुम्ही तंगुसाचा रीळ यूज करत असाल तर तो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, पण त्याच्यामध्ये वेळ आपला जात नाही. पण तो काय काय कस्टमरांना आवडतही नाही तंगुसाचा रीळ, कारण काय होतं, ती बिडिंग व्यवस्थित येत नाही, ती बिडिंग ताणल्यासारखीच वाटते आणि तो फॉल पण असा वरती तरंगल्यासारखा वाटतो. म्हणून मी बिडिंगचा बिडिंगसाठी तंगुसाचा दोरा वापरतच नाही. तर इथे माझ्या सगळ्या साड्या आता फॉल बिडिंग करून झालेल्या आहेत आणि मी आता इथे ब्लाऊजचे ब्लाऊज शिवायला घेणार आहे आणि त्यासाठी मी आता बिडिंगचा दाब काढते आणि ब्लाऊजचा दाब लावते. हा दाब चेंज करण्यासाठी अगदी पाच मिनिटही लागत नाही, दोन ते तीन मिनिटामध्ये आपण ही सेटिंग करू शकतो आणि आपला ब्लाऊज किंवा आपली साडी समजा एखादी अर्जंट असेल तरीही आपण शिवू शकतो. कुणाकुणाला वाटतं का ते दाब चेंज करा, मग ते दोरा चेंज करा, या एवढं सगळं म्हणजे असं काही म्हणजे एवढा पण वेळ जात नाही आपला की आपण वेगवेगळ्या मशीन घ्याव्या. जर आपल्याला एकाच मशीनमध्ये दोन्हीही होत असेल तर तुम्ही ही एकच मशीन घेऊन फॉल बिडिंगही करू शकता आणि ब्लाऊजही शिवू शकता. तर आणि आपली जागाही कमी जागेमध्ये आपण एका मशीनमध्ये भरपूर काम करू शकतो. जर तुमच्याकडे कमी जागा असेल तर तुम्ही ही मशीन नक्की ट्राय करू शकता. तर आता मी बघा इथे दोरा लावून घेतलेला आहे, मशीनची सेटिंगही चेंज करून घेतलेली आहे आणि आपला जो अस्तरचा ब्लाऊज मी कटिंग केलेला होता तो आता स्टिच करायला घेतलेला आहे. तर इथे पहिले आपण काय मी काय करते, सगळे जे आपले पार्ट आहेत ते सगळे अस्तरला जॉईंट करून घेते. अस्तरला मेन फॅब्रिक जॉईंट करून घ्यायचं आणि त्यानंतर मग मी पूर्ण शिलाई ब्लाऊजची करते. तर इथे मी पूर्ण जे काही आपले पार्ट आहेत ब्लाऊजचा कटोरी, योगपट्टी आणि फ्रंट पार्ट आणि बाही, हे सगळे पार्ट मी पहिले जॉईंट करून घेतले आणि त्यानंतर मग आपल्याला ब्लाऊजचा जो पुढचा भाग आहे तो पूर्ण मी तयार करून घेणार आहे. म्हणजे आता हा पाठीमागचा जो भाग आहे ब्लाऊजचा त्याला आपल्याला डिझाईन करायची आहे, तर मग मी तो शेवटी ठेवलेला आहे आणि बाकीचे सगळे पार्ट मी अस्तरला जॉईंट करून घेतले आहेत. आणि पुढचा जो भाग आहे म्हणजे ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे तो मी पूर्ण शिलाई करून घेतला आहे. इथे पूर्ण शिलाई म्हणजे पूर्ण म्हणजे त्याची हुकपट्टी, लुकपट्टी आणि गळ्यालाही पायपिंग करून घेतलेली आहे. म्हणजे असे माझे बाहीचा बाही दोन्ही बाही जॉईंट करून दोन्ही बाहींना अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे आणि ब्लाऊजचा फ्रंट पार्टही शिवून घेतलेला आहे. आणि यानंतर मग मी हा जो आपला पाठीमागचा भाग आहे ब्लाऊजचा तो आपल्याला शिवायचा आहे. तर त्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर नक्की शेअर करणार आहे. पाठीमागच्या ब्लाऊजला आपल्याला पाठीमागच्या गळ्याला आपल्याला थोडी डिझाईन करायची आहे, तर तो व्हिडिओ मी उद्या तुमच्यासाठी शेअर करणार आहे. एक छानशी डिझाईन मी घेऊन येणार आहे त्या व्हिडिओबरोबर, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि का व्हिडिओ आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही मला सांगा. या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का तर तेही मला सांगा, म्हणजे मी या प्रकारचेही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेन. तर हे बघा, हे अशा प्रकारचं माझं काम चालू असतं. आता हा ब्लाऊज जवळजवळ माझा होत आलेला आहे, पण हा पाठी पाठीमागचा भाग मला शेअर करायचा आहे तुमच्यासाठी, तर मी हा थोडा सेपरेटच ठेवणार आहे. सेपरेट त्याचा व्हिडिओ तयार करणार आहे आणि तो आपल्या चॅनेलवर शेअर करणार आहे. तर आता बराच वेळ झालेला आहे, बराच वेळ झाला मी मशीनवर बसलेली आहे. तर मग आता जवळजवळ दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे. तर मग हा मी ब्लाऊज आता ठेवते आणि पाठीमागचा भाग हा मी जेवल्यानंतर पूर्ण करणार आहे आणि मग तयार ब्लाऊजचा व्हिडिओ मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तर तुम्ही बघा तो व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही सांगा. तर चला मग आजचा दिवस हा असा होता, अशा प्रकारे मी शेअर करते. आणि दुपारच्या वेळेस मग थोडंसं जे काही आपलं उरले सुरलेलं काम असेल तेही करून घेते. हा ब्लाऊज माझा पूर्ण होईल आज आणि त्याच्यानंतर अजून एक व्हाईट ब्लाऊज आहे, तोही मला द्यायचा आहे सव्वीस जानेवारीसाठी, तोही मी आज कटिंग करेल आणि तोही शिवून टाकेल, म्हणजे ते दोन्ही ब्लाऊज मला उद्या देता येईल. तर आज दिवसभराचं हे काम होतं आणि ते मी आज पूर्णच करणार आहे, कारण चार दिवस आराम केलेला आहे. आता ह्याच्या हे आज एवढं काम पूर्ण करायचं आहे मला. मी टार्गेटच ठेवलं आहे का हा हे आजचं काम पूर्णच करायचं आहे. साड्या मी आता फॉल बिडिंग करून ठेवलेल्या आहे, त्या साड्या मी आमच्या काकूंकडे देणार आहे हात शिलाईसाठी आणि मग त्या मला दोन दिवसामध्ये आणून देतील. तर अशा प्रकारे आपलं काम चालू असतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि ते नक्की सांगा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये. तर चला आता भेटू आपण नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी.